ज्या वेळेला मी कुंचन सेवेची पूजा करते ना, त्याच्या त्याच दिवशी रात्री मला सकाळी पाच वाजेला स्वामी महाराज दर्शन देतात आणि आई भवानीचंही दर्शन होऊन जातं.
मी ताईंच्या घरातले एक फॅमिली मेंबर आहे बरं का. पाच वाजल्यापासून मला बघत बघत कामं करतात ताई.
हो, माझा मोबाईल किचनवरच असतो, एका डब्यावर ठेवते आणि माझे कामं चालू असते आणि मी बघ नाही टिफिन बनवत असते मी सकाळी मुलीचा,
का ग असं करते का? मला तर डबा कधी येत नाही जळगाववरून.
स्कूलचा.
तुम्ही बोला फक्त, तुम्हाला पण बनवून आणू.
माझ्या मुलींनी
व्हिडिओमध्ये तुम्ही जेव घाला.
चालेल.
माझ्या मुली मला कुठे एकटं सोडत नाही, पण मम्मी तुझी श्रद्धा आहे ना, चल आमचीही श्रद्धा आहे म्हणून भेटायला आलो खास आई.
आणि हे बघा, खास स्वामी भक्त आहेत बघा, हे बी स्वामींची छान सेवा करतात. तर ह्यांनी आता सेवा सांगितली सगळ्यांना. ही ही पण बघा स्वामी भक्त आहे ना तू दीदी?
हो सांग हो.
हा, हे सगळे स्वामी सेवेकरी बघा, आमचे गोड परिवार आहे हे बघा. असे दादा आहेत, ताई आहेत सगळ्या छान छान. काका तुमचं काय, मला भेटायले का? हे बघा मला भेटायला आहेत. तिकडेच असणार बाळा, इथं नाहीये.